नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Gangadhar Gadade आपले स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका भन्नाट बातमीबद्दल चर्चा करणार आहोत. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत Inovage 108 या सोयाबीन वाणाला तब्बल 8,101 रुपया प्रति क्विंटल एवढा विक्रमी भाव मिळाला आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले, 8,001 रुपये. राज्यातील सोयाबीन बाजारात सध्या दर 4,400 ते 5,000 रुपयांच्या दरम्यान आहेत. पण वाशिमच्या बाजार समितीत मात्र Inovage 108 या बियाणे गुणवत्तेच्या मालाला मिळालेला हा भाव शेतकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. ही बातमी सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाली आहे, कारण एवढा दर मिळालेल्याचं उदाहरण फार कमी वेळा पाहायला मिळतं. 11 नोव्हेंबर रोजी वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत हा व्यवहार झाला. कारंजा तालुक्यातील शेतकरी प्रशांत शामराव पाल यांनी आपला 21.72 क्विंटल सोयाबीनच्या माल विक्रीसाठी आणला होता आणि त्याच मालाला केटी नामक व्यापाऱ्याने 8,001 रुपयांचा विक्रमी भाव दिला. शेतकऱ्याने हा दर ऐकताच सर्वत्र आश्चर्याचा धक्का बसला, कारण साधारण दर्जाच्या मालाला फक्त 4,400 रुपयेच मिळत होते. आता प्रश्न असा आहे की एवढा जास्त भाव का मिळाला? याचं कारण म्हणजे मालाची गुणवत्ता आणि वाणाची निवड. Inovage 108 हा वाण उत्कृष्ट दर्जाचा आकर्षक बियाणे गुणवत्तेच्या असल्याने व्यापाऱ्याने प्रीमियम दर दिला. हा माल डागविरहित, चमकदार आणि एक समान दर्जाचा होता, म्हणूनच व्यापाऱ्यांनी पुढील हंगामासाठी बियाणे म्हणून ठेवण्यासाठी हा माल घेतला. यावर्षी परतीच्या पावसामुळे राज्यातील बऱ्याच भागांतील सोयाबीनचं नुकसान झालं. अनेक शेतकऱ्यांचा माल दर्जाहीन झाला, दाणे सुकले, काळे पडले किंवा तडकडले. अशा परिस्थितीतच चांगल्या दर्जाच्या बियाणांची टंचाई निर्माण होणार आहे. त्यामुळेच व्यापाऱ्यांनी आणि बियाणे कंपन्यांनी दर्जेदार वाणावर प्रीमियम दर द्यायला सुरुवात केली आहे. Inovage 108 या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे दाण्याचा आकार हा मोठा आहे, दाणे एक समान आहे, उत्तम प्रतवारी आहे आणि प्रतिकूल हवामानातही गुणवत्ता टिकवून ठेवण्याची क्षमता त्यामध्ये आहे. म्हणूनच हा वाण बाजारात उठून दिसतो. या वाणाने अनेक शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे आणि ते सिद्धही झालं आहे. शेतकरी प्रशांत पाल यांनी सांगितले की त्यांनी पीक घेताना दर्जेदार विशेष लक्ष दिलं.
त्यांनी पिकाला योग्य वेळी फवारणी, खत व्यवस्थापन आणि तण नियंत्रणावर भर दिला. त्यामुळेच त्यांचा माल देण्याचा रंग आणि आकारात परिपूर्ण दिसत होता. याच गुणवत्तेने त्यांना विक्रमी दर मिळवून दिला. या घटनेनंतर अनेक शेतकऱ्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली, आपणही असा दर मिळवू शकतो का? उत्तर अगदी सोपं आहे, होय. जर आपण गुणवत्तेला प्राधान्य दिलं तर आपणही चांगला भाव मिळवू शकतो. योग्य वाणाची निवड, शेतीतील निगा आणि स्वच्छता हे तीन घटक ठरवतात बाजारातील तुमचा दर. आता पुढील वर्षाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांनी याच उदाहरणातून शिकण्यासारखं आहे. बियाणे निवडताना केवळ उत्पादन नव्हे तर दर्जा, टिकाऊपणा आणि बाजारातील मागणी लक्षात घ्या. Inovage 108 सारख्या वाणाने दाखवून दिलं की योग्य आणि योग्य व्यवस्थापन हेच यशाची गुरुकिल्ली आहे. सरकारनेही या दर्जेदार मालाला प्रोत्साहन द्यावं अशी मागणी शेतकरी करत होते. कारण दर्जेदार उत्पादनाला प्रोत्साहन मिळालं तर देशातील कृषी उत्पादनाची एकूण गुणवत्ता वाढेल. वाशिममधील या व्यवहारामुळे आता राज्यभरातील बाजार समित्यांमध्येही चर्चा रंगली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा किस्सा आपल्याला एकच संदेश देतो, दर्जा ठेवा, दर मिळवा. योग्य वाण, योग्य मेहनत आणि थोडं वेगळं विचार करणं हेच आपल्याला आर्थिक यशाकडे नेईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या माहितीसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.